आता वर्सोव्याला आलोय सी फूड फेस्टिवल आणि एक नंबर माझ्या, एक नंबर धमाल.
वर्सोवाचा सी फूड फेस्टिवल आहे, अख्खे वर्ल्डचा फेमस आहे.
आले.
एकदम मजा येते. झाला येऊन दोन गाणी बोललो.
एक नंबर मजा आली. तुम्ही धमाल केले.
ए ब्रदर.
काय चाललेस? तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे AKASH GAIKAR VLOG YouTube चॅनलवरती. तर आजचा काय नाही माहिती आहे का, आम्ही चाललो थोडं बाहेर, म्हणजे चाललो आता मुंबईला. आपले फ्रेंड्स वगैरे सर्व देखील चाललो आम्ही आता वर्सोव्याला, कारण की तिथं सी फूडचा सर्वात मोठा फेस्टिवल भरले देखील. तिकडे जाऊया आणि तिकडे काय काय होतं ना ते धमाल वगैरे खाऊन पिऊन फुल मस्ती.
फुल खाऊन पिऊन मस्ती करणार आहोत. आता तुम्हाला दाखवूच ब्लॉग मध्ये, आमच्या बरोबर
हा नक्कीच कंटिन्यू करत राहा. सी फूड बोलायला गेलो ना तर मच्छी वगैरे आले देखील ना, आपल्या आगरी कोल्यांचं मच्छी वगैरे एकदम खाणं आहे, कारण की आपलं मच्छी म्हणजे आपला जीव आहे, जीव.
आपला त्याच असतं ना, मच्छी मटण.
चला तर चला आपण आता जाऊया.
चला आता
आपण आता अटल सेतूवर एंटर केलेला आहे. अटल सेतूच्या वरती ड्राईव्ह करताना इकडे बघा, केली पहिली अमेझॉनला ओव्हरटेक केली. ओव्हरटेक किंग म्हणून आपला भाईवाडील प्रसिद्ध आहे ना.
अरे वा वा,
वरती टोल आहे, सर्वांना फ्री आहे. फ्री आहे ना भाया?
माहित ना मी टेकली तशी
फ्री यार, toll free, toll free. Yes, भाईवाडीची ओळख, टोल फ्री आम्हाला.
नाव ओळख बिलक माग गाडी मेलो त्यांची माहित आहे ना. गेट उघडा होता, मी टेकली काल फास्टॅग दाखवू
नाही नाही, टोल फ्री, टोल फ्री, भाईवाडीची ओळख. तर तुम्हाला फ्री, टोल फ्री भेटला आपल्याला.
ना माहिती फ्री हो. ए थांबा थांबा.
फायनली मुंबईला पोहोचलो देखील. अटल सेतूला म्हणजे आमच्याकडनं आलो ना तर 15 मिनिटात मुंबईला पोहोचतो देखील. एकदा तरी अटल सेतूवर या आणि एक नंबर अटल. जर तुम्हाला कोणाला यायचं असेल मुंबईला, तुम्ही अटल सेतूवरच या. फायनली आम्हाला तर रस्ता सापडलेला आहे. वेसावा कोलीवाडा सी फूड फेस्टिवल आता आतमध्ये एंटर करतोय. तर हा आता फायनली पोहोचलो आम्ही वर्सोवाला आणि सी फूड फेस्टिवल जवळ. म्हणजे आता म्हणजे आम्ही पार्किंगमध्ये इकडे सर्व फ्रेंड्स वगैरे आहेत देखील पार्किंगमध्ये थांबलो. इकडे बघा, जर तुम्ही आले ना इकडे कधी तर इथं पार्किंगला वगैरे मस्त अशी जागा आहे. फेस्टिवल पुढे आहे तो दाखवतो तुम्हाला, कारण की आता गाडी तर लावली मी पार्किंगला. आणि चला आता जाऊया फेस्टिवल वगैरे बघू, कारण की आम्ही हा फेस्टिवल बघण्यासाठी वाकलनशी वर्सोवाला आलोय.
मुंबई.
पब्लिकचा क्रेज ना, भरपूर असे पब्लिक आहे देखील इकडे बघा सर्व. आणि आम्ही पोहोचलो आता वेसावा कोळी सी फूड फेस्टिवल. मगाचपासून वर्सोवा वर्सोवा करत होते, वर्सोवा नाही वेसावा, वेसावा, वेसावा सी फूड फेस्टिवल आलो देखील. चला आता दाखवते काय काय धमाल होते. सर्वप्रथम आम्ही काहीतरी खाऊन घेणार आहोत आणि काहीतरी मच्छी वगैरे खाऊ.
त्याच्यासाठी आले
त्याच्यासाठी आलोय, कारण की सी फूड बोललो तर आम्ही काहीतरी मच्छीच खाऊया. थांबा एक मिनिट. तर आता आलोय नाही तर खायला बसलो देखील इकडे बघा.
आणि आता वेसावा सी फूड फेस्टिवल आलोय. आपल्याकडे दादा इकडे भेटले. आता काय बोलशील तू तिथे आले?
एकदम मजा येते फेस्टिवलला.
ओके,
तुला कसा वाटला?
कधी आले तुम्ही? कधी आल्या?
झाला येऊन दोन गाणी बोललो.
इन्व्हिटेशन आहे ना तुम्हाला? कॉंग्रॅच्युलेशन दादा, असंच पुढे जा, गाणे वगैरे बोल. आता पण एकदा गाणे बोल, आम्हाला तुझ्या डान्स गाण्यावर नाचायचं आहे आम्हाला. नक्कीच सर्व पोरांना आपली आपले सर्व दादाचा आहे. नक्कीच भारी वाटलं सर्वांना भेटून. कोण कोण आले तुम्ही दादा?
यो भिवंडीवर नाही आपला भाऊ, यो आपला का नाही आहे, तुला माहित आहे, ये भी माहित आहे.
नक्कीच, हा नक्कीच नक्कीच. या आपले सर्व मित्र आहेत भाई.
यो आपला सचिन कलेक्शन वाला, सचिन कलेक्शन भिवंडीला कवा बी कपडे बिपडे शिवा फुल डिस्काउंट.
हा हा हा, नक्कीच नक्कीच. ठीक आहे ठीक आहे, नक्कीच.
यांचा सत्कार होत आहे.
हे ब्रदर, काय चाललेस? आले सी फूड फेस्टिवलला.
मधुकर भास्कर चमार.
काय ब्रदर, घे दोन्ही धर, दोन्ही धर, दोन्ही धर, दोन्ही धर, दोन्ही धर, दोन्ही धर. अरे थंड मग धर. हा एक मचका.
Thank you very much, thank you.
ए ब्रदर, काय चाललेस? भाया मस्त वाटतं ना इकडे एरिया. आता वर्षभर आलोय सी फूड फेस्टिवल आणि एक नंबर माझ्या एक नंबर धमाल केली. आपल्या सर्व तास केल्या.
दादा, खूप भारी वाटलं दादा इथे.
Thank you, thank you.
नक्कीच. इकडे ताईचं एक नंबर लुक केले देखील. तर दादा, काय बोलायला आज आपल्या एवढा वेसावाला एवढा मोठा इव्हेंट झालाय, काय बोला इव्हेंट बद्दल?
वर्सोवाचा सी फूड फेस्टिवल आहे, अख्खे वर्ल्डचा फेमस आहे.
हा,
अख्खे वर्ल्डचे लोक येतात ना, लाईक फ्रान्स, कोरिया, सगळे येतात.
नक्कीच.
आणि जेव्हा पण आपण बाहेर असतो, स्टॉल गेटचे बाहेर, सगळे हॅपी असतात घरात जाताना.
नक्कीच नक्कीच
ते नेक्स्ट टाइम तू येशील ते तुमच्या फॅमिलीला पण घेते या, आपण मस्त एन्जॉय करू.
नक्कीच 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 येऊ. नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि सर्व ताई साहेब भेटून भारी वाटलं. ताई, आई माऊलीचा नक्कीच. चला, thank you. आणि आपले फ्रेंड्स गेले, एक नंबर मजा आली. आम्ही फुल धमाल वगैरे केली. आपले थोडेसे मित्र देखील भेटले. मित्र म्हणजे काय फॉलो करा माझे पेजला.
हा, वन मॅन शो. नाव काय, नाव काय?
आकाश जयकर, आकाश जयकर, आकाश जायकर, जायकर.
आकाश जेकर.
नक्कीच.
आकाश जेकर.
आणि इथं वर्षभर आलेलो सी फूड फेस्टिवल, सर्वात मोठा सी फूड फेस्टिवल इथं पडतो ना. एक नंबर मजा आली.
हा.
तुम्ही धमाल केले.
हा.
नक्कीच. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा.
नक्कीच नक्कीच. चाललं घरी चाललं का आता?
नाही नाही, 7 वाजता, 7, 7 सकाळचे.
सकाळी 7 वाजता.
हा.
किती वाजेपर्यंत आहे फेस्टिवल आपला?
हा, 1 वाजेपर्यंत.
रात्री 1 वाजेपर्यंत. आणि तुम्हाला एकदम भारी वाटलं. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
तुम्ही कुठून आले?
आम्ही पनवेलवरून.
पनवेल. हा.
पनवेल, पनवेल माहिती आहे का पनवेल?
नाही.
तर भाई तुम्हाला एकदम भारी वाटला. बाबा भेटू, भेटू नंतर भेटू आपण.
Bye bye.
चल, नक्कीच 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 नक्कीच, thank you.
Thank you, thank you, bye, thank you. Like, subscribe.
तर आता आम्ही इथनं निघतो देखील आणि वेसावा सी फूड फेस्टिवल आलेलो, मजा देखील आली, कारण की एवढी पब्लिक होती ना, खूपच जास्त पब्लिक होती आणि मस्त मजा आली. तर आता 12 वाजल्यात, आम्ही आता इथं निघतो, कारण की आपल्याला आता मरीनला जायचं आहे, कारण की घरी जायला आम्हाला भरपूर उशीर होईल ना, म्हणून आम्ही इथनं 12 वाजले आता आता निघतो इथनं आणि आम्ही जाऊ आता मरीनला आणि थोडंसं काय मरीन राहायचं, थोडंसं काय सीन वगैरे दाखवत आहे. चला आता बंद कर बंद. वेसावरून निघलो देखील, आलो आता मरीन लाईन्सला आणि इकडे आपले सर फ्रेंड्स, गाईज, बॉईज. किती वाजले माहिती दाखव जरा, टाइम दाखव किती वाजले असं. 1 वाजून 37 मिनिटं झाल्यात देखील ना. इकडे बघा मरीन लाईन्सचा फुल झोप आली, झोपलेलंच
फुल झोपाले तरी इथं आले.
तुमच्यासाठी कंटेंट
ऑलरेडी.
कोंबडी झाले इथं कोंबडी.
करायसाठी, बाकी काही ना, तुमच्यासाठी, तुमच्यासाठी वर.
नक्कीच यार. इथं मरीन लाईन्सला आलो देखील आणि जवळजवळ 1:45 वाजल्यात, तरी देखील इकडे भरपूर अशी पब्लिक. इकडे बघा ना पब्लिक, गाईज, पब्लिक बघा, इकडे बघा भरपूर पब्लिक आहे. आणि आम्हाला इथून पटकन फोटो वगैरे काढून जायला लागेल, कारण की पोलीस वगैरे येतात ना, पोलीस येतात ना, हकलतात डायरेक्ट, हकलतात ना डायरेक्ट.
हाकलतात म्हणजे तुम्ही कच्चे डायमंड कुठे याल मग?
<laughs> हा ना यार, बे आम्ही आलोय थोडं लांब गेलेलो, वाकलन शीता आलो मरीन लाईन्सला, ती पण गाडी घेऊन. तिकडे वॅगनर आपली, ही आपली वॅगनर ना बाया, वॅगनर घेऊन आलोय आम्ही डायरेक्ट.
ए मग जी वॅगन घेऊन आले हो.
पोलीस आली, पला, पोलीस आली, पोलीस आली, पला पला.
पोलीस आले, पाला पाला.
इकडे बघा, इथे ना पोलीस आले आणि सर्व पल्ले आले. इकडे बघा, इकडे पोलीस मामा आले देखील.
सर्व पळाले तिकडे बघा, जाय तो गाडी बसतोय, आम्ही बसूया बाप पटकन गाडी आई कोल बाया कोल. मरीन लाईन्सला रात्री 2 वाजता पब्लिक आहे.
पूर्ण पब्लिक आहे.
इकडे पब्लिक बघा ना. तर आता आलो घरी आणि सर्वांना घरी वगैरे सोडलं देखील, बाहेरला वर्षला सर्वांना घरी सोडलं. आणि इकडे बघा 3 वाजून 55 मिनिटं झालं आणि सी फूड फेस्टिवल देखील बघितला, एक नंबर वाटला. आणि नंतर मरीनला गेलो. मरीनला गेलो तेवढ्या नाही थांबलो, कारण की पोलीस वगैरे आलते ना. रात्री 2 वाजलेले, 2 वाजता मी मरीनला गेलो. तर आता जस्ट घरी आलो देखील. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग छोटाच असणार, तर जास्त मोठा नसणार ब्लॉग. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.